निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी, चुकले आमचे काही आता क्षमा असावी. अवघ्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देतोय आणि याच पार्श्वभूमीवरती आता आपण खेडमध्ये आहोत. खेडमध्ये मानाचे गणपती आहेत. खेडचा महाराजा असेल, कोकणचा महाराजा असेल, खेडचा राजा असेल, असे मोठमोठे गणपती या ठिकाणी आता विसर्जन होणार आहेत. तत्पूर्वी आपण बघतोय की संध्याकाळची वेळ आहे आणि घरगुती बाप्पांचं विसर्जन चालू आहे, पण खेड नगरपालिका आणि बाकीचं प्रशासन आहे ते कशा प्रकारे अलर्ट मोडवरती आहे आपण बघतोय. खेडमधली एक सर्वात नावाजलेला असा विसर्जन कट्टा आहे हा. नेहमीच गणपती असतील किंवा अनेक काही कार्यक्रम असतील तेव्हा अग्रेसर असतो आणि याच पार्श्वभूमीवर आपण बघतोय की कशा प्रकारे संपूर्ण प्रशासनाने व्यवस्था केलेली आहे. लाइटिंगची देखील व्यवस्था या ठिकाणी आहे. घरगुती गणपतीची विसर्जन ठिकाणी सुरू आहेत. हॅलोजन देखील या ठिकाणी लावलेले आहेत. बघायला गेलं तर नो पार्किंग वगैरे संपूर्ण अशा प्रकारची ही गर्दी या ठिकाणी पाहायला भेटते. एकंदरीत जर बघायला गेलं तर थोड्या वेळामध्ये इथं संपूर्ण गर्दी या ठिकाणी जवळजवळ हजारोच्या संख्येने भाविक या ठिकाणी आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी येणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवरती जर तुम्ही बघू शकता तर खेड नगर परिषदेकडून अग्निशामक दलाचे देखील इथं उभारणी करण्यात आलेली आहे. एक गाडी इथं आणून ठेवण्यात आली आहे. कोणतेही अनुचित प्रकार झाला तर त्यावेळेला सक्षमपणे उभं राहण्यासाठी खेड नगर परिषद देखील अग्रेसर आहे. यांचं कौतुक करण्यायोग्य आहे. आणि आता आपल्यासोबत विसर्जन कट्टा टीम आहे. जर तुम्ही बघितलं तर जे घरगुती गणपतीचे विसर्जन आहे ते आता करत आहेत. कशा प्रकारे सेफ्टी लाईन या ठिकाणी लावलेली आहे. कोणालाही खाली जास्त प्रमाणात प्रवेश देण्यात येणार नाही आहे असं पोलिसांनी ठणकावून सांगितलेलं आहे. तुम्ही जर या बाजूला बघितलं तर पोलीस प्रशासन सज्ज आहे. येणाऱ्या विसर्जक काही तासातच खूप मोठ्या संख्येने, हजारोच्या संख्येने या ठिकाणी भाविक आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी असणार आहे. आणि आता आपल्यासोबत विसर्जन कट्ट्याचे काही मेंबर्स या ठिकाणी आहेत. गेले अनेक वर्ष सातत्याने ते खेडमध्ये आहेत आणि खेडमध्ये विसर्जन कट्टा हा नावाजलेला आहे. आणि आपल्यासोबत निखिल आहे. निखिल, काय सांगशील, गेल्या अनेक वर्षापासून आपण खेडमध्ये विसर्जन कट्ट्यामार्फत लाडक्या बाप्पाला निरोप देतो. कोणत्याही प्रकारचा भाविकांना पाण्यामध्ये न उतरून देता तुम्ही अगदी संध्याकाळचे 4 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत, 10 वाजेपर्यंत, 11 वाजेपर्यंत तुम्ही पाण्यामध्ये असता. काय अनुभव असतो आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देताना?
सालाबादप्रमाणे आपण गणपतीचे विसर्जन निर्विघ्नपणे करण्यासाठी प्रयत्न करत असतो. आज खेडमध्ये पाहायला गेलं तर 1.5 दिवसाचा, 5 दिवसाचा आणि आज अनंत चतुर्थीचे गणपती जवळपास 700-800 ते 1000 गणपतीच्या आसपास आपण दरवेळी वर्षी विसर्जन करत असतो. यावर्षीसुद्धा आपण नगरपालिकेच्या प्रशासनामार्फत, पोलीस स्टेशनच्या मार्फत आणि आपली विसर्जन कट्टाची टीम आहे ती मुलं सर्व निर्विघ्नपणे पाण्यात उतरून गणपतीचं विसर्जन करत असतात. त्यावेळेला आपण बाहेरच्या कुठल्याही माणसांना पाण्यामध्ये येण्याची परमिशन देत नाही.
निखिल, सर्वात महत्त्वाचा प्रश्न की दरवर्षीप्रमाणे खेड नगर परिषदेने यावेळेला चोख बंदोबस्त केलेला आहे. पाण्यामध्ये सेफ्टी बोट आहे, परत त्याच्यामध्ये सेफ्टी गाईडलाईन आहे, त्याप्रमाणे अग्निशामक दल आहे. एकंदरीत ही व्यवस्था प्रशासनाने केलेली आहे, त्यामुळे काय फायदा होऊ शकतो का?
नक्कीच काय होतं, दरवेळेला कधी कधी बाहेरनं येणारी माणसं पाण्यामध्ये माहिती नसताना उड्या मारतात, कधी कधी गटांगळ्या खातात. आता तुम्ही बघताय पाण्याला फोर्स किती आहे, त्यामुळे ते जे सेफ्टी बो आणि आपण लाईफ जॅकेट लावलेले आहेत, आपल्याकडे लाईफ जॅकेटसुद्धा आहेत.
खूप फोर्स आहे, खूप फोर्स.
बोटीमध्ये आपण एमर्जन्सी कोण जर अडकत असेल किंवा काय पाण्यामध्ये बुडायचा प्रयत्न होत असेल त्याला आपण लाईफ जॅकेटने त्वरित त्याला बाहेर काढून घेतो.
तरी आतापर्यंत किती बाप्पांना निरोप दिलाय आपण?
जवळपास 1.5 दिवसाचे आणि 7 दिवसाचे गणपती जवळपास बघितले तर एक 700-800 गणपती आपण विसर्जन केलेले आहे.
निखिल, शेवटचा आणि सर्वात मोठा प्रश्न आहे की मानाचे जे गणपती आहेत खेडमध्ये, मोठे गणपती आहेत, खेडचा महाराजा असेल, खेडचा राजा असेल, परत कोकणचा महाराजा असेल, टायटनचा राजा असेल, असे जे मोठमोठ्या मूर्त्या आहेत त्या जेव्हा विसर्जनाला येतात तेव्हा काय वेगळं आव्हान असतं आपल्यासमोर?
कसं आहे, गणपतीची मूर्ती मोठी असल्या कारणाने त्याला कुठलीही प्रकारची इजा न होता किंवा म्हणजे गालबोट न लागता विसर्जन करण्याचा आपला प्रयत्न असतो. त्यावेळेला जी समाजातली आपल्या सर्व लोक येतात, जी भाविक सर्व येतात, त्यांच्या मदतीने आपण पाण्याच्या किनाऱ्यापर्यंत गणपती व्यवस्थितपणे नेण्याचा प्रयत्न करत असतो. पाण्यामध्ये गेल्यानंतर सुद्धा त्याला कुठेही गालबोट न लागता तो व्यवस्थित विसर्जन कसा होईल याकडे आपण लक्ष ठेवून असतो.
तरी तुमची किती जणांची टीम आहे निखिल?
आम्ही जवळपास एक 40 ते 45 जणांची आमची टीम आहे पूर्णपणे. खेडमधनं वेगवेगळ्या स्तरावरची वेगवेगळ्या विभागातली लोकं आपल्यामध्ये आहेत. अशी आपली 40 जणांची टीम आहे.
खूप खूप धन्यवाद. जर बघायला गेलं तर काही म्हणजे खूप वर्षांपासूनच खेडमध्ये विसर्जन कट्टा ही टीम नेहमीच पाणी भरलेलं असेल किंवा गणपती विसर्जन असेल ह्यामध्ये नेहमी अग्रेसर असेल, नेहमी पुढे असते. मी कॅमेरामॅन विनंती करेन की मी दाखवतोय की कशा प्रकारे ह्या ज्या संपूर्ण शिड्या आहेत त्या कशा प्रकारे पूर्णपणे साफ केलेल्या आहेत. आजूबाजूला तुम्हाला कुठेही कचरा दिसणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या स्पीड बोट आहेत, जी बोट आहे, जे लाईफ जॅकेट आहे ते त्यांनी तयार करून ठेवलेलं आहेत. आपत्कालीन जर काय स्थिती आली तर त्या स्थितीमध्ये आपण बघू शकतो की विसर्जन कट्टा आणि नगर परिषद खेडची पूर्णपणे तयार आहे. मी ह्या बाजूला जर विचार केला तर इकडे नो पार्किंगचा बोर्ड देखील लावलेला आहे, म्हणजे जेणेकरून ज्या गाड्या येतील त्या इथं पार्किंग होणार नाही. कारण संध्याकाळच्या वेळेला इथं हजारोच्या संख्येने भाविक असतात जे आपल्या बाप्पाला निरोप देतात, ज्यामध्ये मग सार्वजनिक गणपती असतील, घरगुती गणपती असतील, यांचं मोठं नियोजन असतं. जर काही वेळ बघितलं तर ह्या ठिकाणी पहिली खाऊची गल्ली असायची, पण हा रोड आता मोकळा ठेवला आहे आणि हीच खाऊची गल्ली आता पूर्णपणे पाठी गेले. म्हणजे याचा सर्वात मोठा फायदा असा येणार आहे की ज्या गाड्या जे गणपती बाप्पांच्या गाड्या असतील, जे ट्रॅक्टर असतील ते ह्या रस्त्याने येतील आणि ह्या रस्त्याने मार्गस्थ होऊन ते पूर्ण सिटीकडे जातील. हा एक योग्य निर्णय आहे, कारण गेल्या वर्षी का काही वर्षांपासून बघितलं तर ह्या ठिकाणी अशी मोठी मोठी खाऊ गल्ली असायची, पण त्यांना कुठे ना कुठेतरी आता जागा विशिष्ट जागा अशी दिलेली आहे. त्या बाजूला भाविक असतील ते खाऊ शकतात किंवा काही एन्जॉयमेंट असतील ते करू शकतात, मात्र ट्रॅफिकची कुठेही अडथळा होणार नाही याची सोय, याची नोंद प्रशासनाने घेतलेली आहे. कॅमेरामन संकेतसह मी शुभम, UN spot media, Khed.